रामनगर येथील श्री गणपती मंदिरात आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते भव्य महाआरती व सत्कार सोहळा संपन्न. गणेशाच्या निमित्ताने बुलढाणा शहरातील रामनगर श्री गणपती मंदिरात बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते भव्य महाआरती संपन्न झाली. या प्रसंगी गणपती मंदिरा विश्वस्तांच्या वतीने आमदार संजय गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर देशसेवेसाठी लेफ्टनंट आर्मी ऑफिसरपदी निवड झालेल्या श्री अनिकेत पवार यांचा तसेच त्यांच्या आईवडिलांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. डॉक्टर अंकिता पवार यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला नगरसेवक बाळासाहेब धूळ, दीपक सोनोने, अर्जुन दांडगे, राजेश ठोंबरे, दगडूबाबा, काळूसे काका, श्री पवार, श्री पांडे, श्री गोसावी यांच्यासह असंख्य नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.